नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationsमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दाल तडका आणि जीरा राईस ही रेसिपी दाखवत आहे. तर चला, तर मी आता इथे एक वाटी तुरीच्या डाळीचं वरण शिजवून घेतलेलं आहे. हे कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून आपल्याला हे तुरीच्या डाळीचं वरण शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी काय काय टाकणार आहे तुम्ही बघा. आता यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि आपल्याला लाल अख्खी मिरची देठासहित त्यामध्ये टाकायची आहे. आणि मिरचीही मी बारीक, हिरवी मिरचीही मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, कांदा, टोमॅटो, मिरची, लाल मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण हे त्यामध्ये मी टाकणार आहे. तर बघा, आपला हा घरगुती दाल तडका अगदी सुंदर आणि अगदी हॉटेलसारखा बनतो. तर चला, आता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये फोडणी करून घेतली आहे जिऱ्याची आणि आता त्यामध्ये मी लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण टाकून घेतला आहे, हिरवी मिरची टाकली आहे आणि कांदा, टोमॅटो परतून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता हा मी नेहमी नंतर टाकते, कारण कढीपत्ताचा अगोदर टाकला सर्व तेल शेगडीवर उडते त्यामुळं. तर बघा, आता कढीपत्ता, टोमॅटो, कांदा टाकून घेतलेला आहे. आता आपण ते परतून घेऊया. आता परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये मी आता वरण टाकून घेत आहे. ते शिजवलेलं वरण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आता याला फोडणी देऊन आपण ह्याच्यामध्ये वरण टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता, कांदा, टोमॅटो. आता आपल्याला त्याच्यावर तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी छोटा तडका पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये जिरे, लसूण आणि लाल सुकी मिरची आणि कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग, धना जिरा पावडर सर्व हे मी या तडक्यामध्ये टाकले आहे. आणि तो तडका आपल्याला त्यामध्ये वरणामध्ये तडका द्यायचा आहे आणि पटकन त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता त्या वरणाला तडका दिलेला आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अगदी सुंदर असा आपला दाल तडका झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. आता यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आपला आता दाल तडका रेडी झालेला आहे. आपण तो आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपला दाल तडका रेडी झालेला आहे. आपण तो सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. अगदी हॉटेलसारखी टेस्ट या दाल तडक्याची लागते आणि अगदी कमी वेळामध्ये पटकन असा हा दाल तडका आपला रेडी होतो. आणि या दाल तडक्याबरोबर खाण्यासाठी आपण जीरा राईस करूया. यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि त्याला फक्त जिरे भरपूर प्रमाणामध्ये जिरे टाकून फोडणी दिलेली आहे पाण्याला. त्यामध्ये हळद वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त जिरे टाकून आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये हा बासमती राईस टाकून घेऊया. आता आपण एक वाटी तांदूळ वापरला तर एक वाटीला थोडं कमी पाणी वापरायचं, कारण हा मोकळा लागतो जीरा राईस. तर बघा मैत्रिणींनो, आता त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. एक चमचा आपण फोडणी सुरुवातीला तेलाची दिली आहे. आता त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आता आपण हे कोथिंबीर टाकली आहे आणि आता त्याला 5 मिनटं आपण उकळू द्यायचं आणि नंतर त्याला गॅस झाकण लावून घ्यायचं कुकरला. तर बघा मैत्रिणी, अशा प्रकारे आता आपला जीरा राईस रेडी झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे दाल तडका आणि जीरा राईस अगदी पटकन आपला रेडी झाला आहे. आपण आता तो सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तर बघा मैत्रिणी, अगदी हॉटेलसारखा आपला जीरा राईस आणि दाल तडका रेडी झालेला आहे. तर तुम्हाला ही जीरा राईस आणि दाल तडक्याची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे दाल तडका आणि जीरा राईस नक्की करून बघा. धन्यवाद.
इतका तू त्यात.